लागणी सगळी पथक बनी विदये औषध पैसे विराना देते भूक पण दबाय थाळी थाळीला रोटला पण टाळो पडली विदाय औषध ए लाल आखादन पण के लाल आखाली निंदर पण खोवाय दीनभर वरश्या की दिनभर वरश्या पिरा विदाय औषध तसे शिवाय Kemudian, program ini diberikan kepada anda. Semua bahagian tersebut diberikan kepada anda. Terima kasih. Ma'o ma'a, ma'o tari ma'a, Di dunia-dunia ini, ma'o ma'o tari